आपल्याला झाले होते वाढाव उद्योग, कारण की कधी माझ्याकडून वाढाव होत नाही असं कधी होतच नाही. कारण की आम्ही गेलो होतो रानामध्ये, कांदे झाले निंदून, आता आता मारायचे होते खतं. दोन खतं एकत्र करून मारायचे होते आणि पाणी पण लगेच लावून द्यायचं होतं पाठीमागे. ते सकाळीच गेले होते, मी मागून गेले. त्यांनी खतं वगैरे कालवून ठेवले, काही मारले होते. आणि मग मी पण गेले, कारण की त्यांना एकट्यांना पण लोड येतो जास्त ना, त्याच्यामुळं मी पण मदत करू लागते पाणी वगैरे भरायला, काही हे काही ते. नंतर संध्याकाळी 6 वाजता म्हटलं बांधाला काँग्रेस दिसते, घ्या काँग्रेस कापून, तर इकडं हातच कापून घेतला मी. आणि तिथं मला वाटलं काय रक्त म्हणजे थांबन, असं कपडा वगैरे बांधला होता मी, पण काही रक्त थांबतच नव्हतं. संध्याकाळी पण थांबत नव्हते. ते बोलले नाही चल म्हणे डॉक्टरकडे आपण नाही का ड्रेसिंग वगैरे करू. मग गेलो दवाखान्यामध्ये, घराजवळ दवाखाना आहे, मग गेलो दवाखान्यामध्ये, इथं ड्रेसिंग वगैरे केली. आणि त्यांनी म्हणजे ते डॉक्टर बोलले इंजेक्शन पण घ्या म्हणे टीटीचं, हे पण बोलले घे म्हणून नाही का, विळा लागला आहे तर लोखंडाचा. मग घेतलं इंजेक्शन वगैरे, गोळ्या वगैरे पण घेतला. आमच्या तिथे छोटासा किराणा मॉल आहे, मग आम्ही काही कमी लागलं तर आणतो तिथून. म्हणजे होता माझ्या किराणा, पण 4-5 वस्तू संपल्या होत्या. मग ते बोलले आलो तर घे मग इथून. आणि नंतर झालं आपलं आता रोजचं रुटीन चालू, कारण की कामं तर आता चालूच आहे आणि त्यांच्या एकट्यांवर लोड येतो. मग मी गेले होते पाणी भरायला मका.